ज्ञानोबा ते विनोबा, महाराष्ट्राची समृद्ध संत परंपरा. जगात आजही घुमतो ज्ञानोबा तुकोबांचा नारा. समृद्ध जगण्यासाठी जीवनात हवा संत साहित्याला थारा. निरूपण संत विचारांचं संत संघ. संतांच्या गोष्टी.
पुंडलिक वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. कोप जगामध्ये अपकारी, नाथबाबा सांगतात, जगात क्रोध अहितकारी असतो. ज्या वेळेला द्रोणाचार्यांचा वध होतो त्यानंतर कौरवांचा सेनापती बनतो तो कर्ण. कर्ण हा सेनापती बनतो, अत्यंत शक्तिमान कर्ण आहे. आणि त्यावेळेला प्रत्यक्षामध्ये पांडव आणखीन कौरवांचं सैन्य याच्यामध्ये तुंबळ युद्ध सुरू झालेलं असतं. यापूर्वी आपण जर बघितलेलं असेल की घटोत्कचाचा वध करण्यासाठी इंद्राने जी वासावी शक्ती कर्णाला दिली होती ती शक्ती त्याला वापरावी लागली आणि त्यामुळे वासावी शक्ती त्याच्याकडनं वापरली गेली. घटोत्कच मारला गेला, परंतु ती वासावी शक्ती आता कर्णाला वापरता येणार नव्हती. अशा अवस्थेमध्ये प्रत्यक्षामध्ये ते युद्ध चालू आहे आणि भीम दोघेही जण पराक्रम करतात. एका बाजूला कर्ण पराक्रम करतोय, दुसऱ्या बाजूला अर्जुन पराक्रम करतोय. भीम तर प्रचंड प्रमा प्रमाणात पराक्रम करतोय. आपल्याला असं लक्षात येतं की हे कौरव जे आहेत त्याच्यामध्ये दुर्योधन आणि त्याच्या सगळ्या भावंडांना जर कोणी प्रत्यक्षात युद्धामध्ये मारलेलं असेल तर ते भीमाने मारलेलं आहे. आणि भीमाने त्यावेळेला प्रत्यक्षामध्ये दुःशासनाला मारलं. त्याचे जो प्रसंग घडलेला आहे तो अत्यंत भयानक आहे. दुःशासनाचा तो हात उखडतो, त्यानंतर भीष्म त्याला मारतो आणखी त्याचं रक्त पितो असं वर्णन प्रत्यक्षामध्ये आपल्याला महाभारतामध्ये वाचायला मिळतं. तशी त्यांनी प्रतिज्ञाच केली होती असं आपण म्हणू शकतो, परंतु आपल्याला असं लक्षात येतं की प्रत्यक्षामध्ये मृत्यू झाल्यानंतर वैर संपलं पाहिजे. प्रत्यक्षामध्ये दुःशासनाला मारल्यानंतर त्याचं रक्त पिणं ही अत्यंत अमानवी गोष्ट आहे. ही भयानक गोष्ट भीम करतो हे आपल्याला लक्षात येतं. म्हणजे राग कुठल्या थराला जाऊ शकतो ह्याचं एक भयानक उदाहरण या ठिकाणी आपण प्रत्यक्षामध्ये बघतो. त्यानंतर कर्णाचा वध झालेला आहे, कर्णाला मारण्यात आलेला आहे. आपल्याला माहिती आहे की कर्णाचं चाक रुततं, आणखीन ते चाक काढत असताना अर्जुन त्याच्यावरती बाणांचा वर्षाव करतो आणि कर्णाचा वध झालेला आहे. सगळे कौरव मारले जातात आणि कौरव मारले जात असताना भीमाने शेवटी दुर्योधनाची मांडी फोडलेली आहे. ज्या प्रत्यक्ष गदायुद्धामध्ये आपल्या आपण कमरेखाली वार करायचा नसतो, परंतु हा गदायुद्धाचा नियम मोडून दुर्योधनाची मांडी भीम फोडतो. आणखीन अत्यंत भयानक अवस्थेमध्ये आता मरणाच्या दारामध्ये त्याला फेकून देतो. अशा अवस्थेमध्ये दुर्योधन पडलेला आहे. आणि दुर्योधन अशा अवस्थेमध्ये पडला असताना त्या अवस्थेला सुद्धा आता कौरवांच्या बाजूने कोण जर राहिलेलं असेल तर अश्वत्थामा राहिलेला आहे. आणि अश्वत्थामा अशा अवस्थेमध्ये दुर्योधनाला भेटतो आणि दुर्योधनाला सांगतो की तू मला आता सेनापती कर.
आणखीन मी पांडवांचा सूड घेईन. आता प्रत्यक्षात बघा, आपल्याला लक्षात येतं की कौरवांचं सगळं सैन्य मारलं गेलेलं आहे. कौरवांच्या सेनेपैकी कोण राहिलेला आहे तर अश्वत्थामा राहिलेला आहे. त्याच्यानंतर आपण जर बघितलेलं असेल तर आणखी दोघं जणच त्याच्याबरोबरच त्याचे सहाय्यक असे राहिलेले आहेत. आणि असे ह्या तिघंच आणि जिवंत म्हणजे मरणाच्या अवस्थेमध्ये असलेला हा दुर्योधन राहिलेला आहे. अशा सेनेचा अश्वत्थामा सेनापती झाला आहे. आणि हे सेनापती झाल्यानंतर अश्वत्थामा असं ठरवतो की आपण पांडवांचा सूड घेणार आणि त्यासाठी सगळी युद्धाची जे नियम असतील ते नियम गुंडाळून ठेवणार. त्याच वेळेला रात्रीची वेळ असते, उशार उशीर झालेला असतो. रात्रीच्या वेळेला एक दृश्य तो बघतो. एका झाडावरती एक घुबड कावळ्यांची छोटी छोटी पिल्लं खात असतं. कावळ्याने त्या ठिकाणी पिल्लं घातली असतात आणि ती पिल्लं ते घुबड खातंय. हे ज्या वेळेला अश्वत्थामा बघतो त्याला अश्वत्थामाच्या डोक्यामध्ये एक भयानक अशा प्रकारचा विचार येतो. आणि ज्यावेळी ते तो असं ठरवतो की ह्या रात्रीच्या अवस्थेमध्येच आपण पांडवांच्या शिबिरावरती हल्ला करायचा. आणि त्यासाठी त्यावेळेला त्याच्याबरोबर जिवंत राहिलेले दोघं जण जे आहेत ते कृपाचार्य आणि कृतवर्मा यांना तो ही आपली जी योजना आहे ती सांगतो. पहिल्यांदा ते त्याला विरोध करतात, परंतु अश्वत्थामा ऐकायला तयार होत नाही. त्यावेळेला ते त्याला संमती देतात आणि अश्वत्थामा, कृपाचार्य आणि कृतवर्मा हे तिघे जण त्या काळ रात्रीच्या वेळेला पांडवांच्या शिबिरावरती जायला निघतात. त्यावेळेला नेमके पांडव, सात्यकी, द्रौपदी व श्रीकृष्ण हे त्या शिबिरातून बाहेर गेलेले आहेत. हे प्रत्यक्षामध्ये त्या अश्वत्थामाला माहीत नाही, परंतु ते माहीत आहे की नाही हे आपल्याला कळत नाही. ते कदाचित आहेत असं कळलं असतं तर अश्वत्थामाने त्यांच्यावरती हल्ला केला असता का, हा विचार करण्यासारखी गोष्ट आहे. परंतु पांडवांचा वंश संपवायचा असं ठरवून रात्रीच्या अवस्थेमध्ये, काळरात्री अत्यंत भयानक अवस्थेमध्ये हे बाहेर गेलेले असताना पांडवांचे जे शिबिर आहे, म्हणजे ज्या ठिकाणी सैन्य उतरलेलं आहे त्या सैन्याच्या शिबिरावरती अश्वत्थामा, कृपाचार्य आणि कृतवर्मा हे तुटून पडतात आणि सैन्याची कत्तल प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये ते कत्तल करायला लागतात. सैनिक मारले जातात, हत्ती मारले जातात, घोडे मारले जातात. हे अत्यंत पराक्रमी आहेत वीर. आणखीन तो भयानक पद्धतीने प्रत्यक्षामध्ये हल्ला करून मोठ्या प्रमाणामध्ये पांडवांची कत्तल करतो, पांचाळांची कत्तल करतो आणि प्रचंड सगळ्यांना मारत जातो. त्याच वेळेला धृष्टद्युम्न जागा होत असतानाच धृष्टद्युम्नाला तो आव्हान देतो आणि धृष्टद्युम्नाला प्रत्यक्षामध्ये अश्वत्थामा मारतो.
म्हणजे आपल्याला असं वाटेल की धृष्टद्युम्न झोपला असताना मारला का नाही, धृष्टद्युम्नाला आव्हान देऊन अश्वत्थामाने त्याच्याशी युद्ध केलं आणि त्याला मारलेलं आहे. आणि त्यानंतर द्रौपदीच्या पाचही मुलगे मुलगे जे आहेत त्या द्रौपदीच्या पाचही मुलांना अश्वत्थामा मारतो. त्यानंतर जो शिखंडी उरलेला आहे, द्रौपदीचा मोठा भाऊ, धृष्टद्युम्नाचा मोठा भाऊ शिखंडी, ज्या ज्याचा उपयोग करून प्रत्यक्षामध्ये भीष्माचार्यांना त्या भीष्माचार्यांवरती हल्ला केला पांडवांनी आणि भीष्माचार्यांना सरपंजरी जावं लागतं, त्या शिखंडीला ही अश्वत्थामाच त्या ठिकाणी मारतो. भयानक असं हत्याकांड करतो आणि हे सगळं हत्याकांड करून तो निघून जातो. धृष्टद्युम्नाचा एक सारथी वाचलेला असतो. तो सारथी ही सगळी हकीकत पांडव ज्याला परत येतात त्याला पांडवांना सांगतो, श्रीकृष्णाला सांगतो. आणि त्यावेळेला द्रौपदी असे म्हणते की त्याला पकडून आणा, त्याला तुम्ही मारलं पाहिजे, कारण द्रौपदीची पाचही मुलं मारलेली आहेत अश्वत्थामाने. त्यावेळेला भीम आणि अर्जुन तिला आश्वासन देतात की आम्ही त्याला पकडून आणू. या अशा वेळेला काय झालेलं आहे तर अश्वत्थामा व्यासांच्या आश्रमामध्ये जाऊन लपलेला आहे. तर गंगा किनारी असलेल्या व्यासांच्या आश्रमामध्ये ते जातात. त्या ठिकाणी अश्वत्थामा लपलेला असतो, त्याला पकडतात आणि अश्वत्थामाला ते पकडणार आणखीन त्याला मारणार असं लक्षात आल्यावरती अश्वत्थामा ब्रह्मास्त्र सोडतो. अश्वत्थामाने ब्रह्मास्त्र सोडले हे लक्षात आल्यावरती ब्रह्मास्त्राला थांबवणार कोण, म्हणून अर्जुनालाही त्याचं उत्तर देण्यासाठी ब्रह्मास्त्र सोडावं लागतं. दोन ब्रह्मास्त्र एकामेकाला मेकाला जर टक्करली तर प्रचंड विध्वंस होईल हे लक्षात आलेलं असल्यामुळे सगळेजण अर्जुनाला विनंती करतात की आपलं ब्रह्मास्त्र परत घे. अश्वत्थामाला विनंती करतात की आपलं ब्रह्मास्त्र परत घे. अर्जुन आपलं ब्रह्मास्त्र परत घेतो, परंतु अश्वत्थामाला ब्रह्मास्त्र परत कसं घ्यायचं हे माहीत नसतं, त्याला ते परत घेता येत नाही आणि त्यामुळे हे अश्वत्थामाचे जे ब्रह्मास्त्र जे आहे ते थेट उत्तरेच्या गर्भावरती जातं. उत्तरा जी आहे ती अभिमन्यूची पत्नी आणि ज्यावेळेला अभिमन्यूचा वध झालेला आहे त्यावेळेला उत्तरा ही गर्भार आहे. तिच्या मुला पोटामध्ये अर्जुन अभिमन्यूचा गर्भ वाढतोय, म्हणजे पांडवांचा वंश वाढतोय. ह्या गर्भावरती प्रत्यक्षामध्ये अश्वत्थामाचं ब्रह्मास्त्र जातं आणि तो मृत होतो. परंतु श्रीकृष्ण आपली सगळी पुण्याई पणाला लागून त्याला जिवंत करतात अशी कथा पुढे येते. परंतु अश्वत्थामाने ही जी भयानक कृत्य केलेलं आहे त्यासाठी अश्वत्थामाला ते पकडतात आणि अश्वत्थामाकडे एक मणी असतो त्याच्या डोक्यावरती की ज्या मण्याच्या प्रभावामुळे त्याला कधीही भूक लागणार नाही, त्याची शक्ती कधी क्षीण होणार नाही, अशा प्रकारची तो मणी त्याच्या डोक्यावरती असतो. तो मणी असतो, तो अश्वत्थामाचा मणी काढून घेतला जातो आणि श्रीकृष्ण परमात्मा पहिल्यांदाच अश्वत्थामाला शाप देतात. ते अश्वत्थामाला शाप देतात की यानंतर तू जो असेल तू दीर्घकाळापर्यंत जिवंत राहशील आणि ते तुझ्या शरीराला प्रचंड घाण सुटेल, तुझं शरीर हे अत्यंत भयानक होईल, तुझ्या डोक्यामधनं पू वाहायला लागेल, आणखीन लोकांकडे तू भीक मागत फिरशील. म्हणजे त्याचं जे जीवन आहे पुढे जगायचं जगायला तर लागणार आहे, परंतु भयानक अवस्थेमध्ये जगावं लागणार आहे. आपल्याला असं लक्षात येतं की आपला मृत्यू केवळ पुढे जाऊन उपयोग नसतो. मृत्यू काही वेळा पुढे जाऊ शकतो, परंतु आपल्याला ज्या अवस्थेमध्ये जगायचं आहे ती अवस्था जर भयानक असेल तर ती काय अवस्था होते ह्याचे आपण आजही उदाहरण अनेक बघतो. अनेक वृद्ध व्यक्ती ज्या असतात ते आपल्याला मृत्यू यावा अशी प्रार्थना करत असतात आणि त्या अवस्थेमध्ये, भयानक अवस्थेमध्ये आजारी लोक असतात, त्यांचा आजार बरा होणार नाही, रोग बरा होणार नाही अशा प्रकारचे आजार त्यांना झालेले असतात, ते मृत्यूची वाट बघत असतात, परंतु मृत्यू येत नाहीत. आणि इथं तर श्रीकृष्णाने दिलेल्या शापामुळे अश्वत्थामा पुढे दीर्घकाळ जगणार आहे आणि तो जगणार असताना प्रत्यक्षामध्ये त्याला त्याची अवस्था जी असणार ती अत्यंत दयनीय असणार, अशा प्रकारे त्याची अवस्था होते. आपल्या लक्षात येतं की एक क्रोध आणि क्रोधाची साखळी किती भयानक परिणाम करून घेऊ कर करते हे आपल्याला ह्या सगळ्या कथांमधून महाभारताच्या बघायला मिळतं. त्यामुळे आपण आपल्याला क्रोधाला आवरलं पाहिजे आणि आपण विवेकाने वागलं पाहिजे असं हे सगळे संत महात्मे ऋषीमुनी आपल्याला सांगतात. म्हणून आपल्यामध्ये आपण हा बदल आणण्यासाठी त्यांना शरण जाऊया. आज आपण इथं थांबूया. धन्यवाद.